kolhapur जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाची 81वी वार्षिक सर्वसाधारण सभा शिवाजी पार्क येथील राजर्षी शाहू महाराज सभागृहामध्ये खेळीमेळीत पार पडली असली तरी विरोधकांनी प्रश्न विचारून वर्मावर बोट ठेवल्याने सभासदांची समजूत काढताना सत्ताधाऱ्यांसमोर पेच निर्माण झाल्याचे चित्र दिसले. मुख्याध्यापक संघाचे सचिव RY Patil आणि अध्यक्ष राहुल पवार यांनी कोंडीत पकडणाऱ्या विरोधकांच्या प्रश्नांचा समाचार घेऊन समयोचित उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. मुख्याध्यापक शिवाजी कोरवी, दत्ता पाटील, अजित रणदिवे, खंडेराव जगदाळे, पंडित पवार, सुरेश संकपाळ यांनी प्रश्नांची सरबत्ती करून सभागृहाचे चांगलेच लक्ष वेधले. मागील सभेचा वृत्तांत वाचून झाल्यानंतर विषय पत्रिकेवरील विषय वाचून दाखवताना सभासदांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यानंतर सचिव RY Patil यांनी अत्यंत संयमाने उत्तरे देण्याचा प्रयत्न केला. सभागृहातील संचालक मंडळांनी बरेच प्रश्न लेखी मागितले असल्याने उत्तराची पूर्वतयारी झालेली दिसून आली. ऐनवेळच्या प्रश्नांनी मात्र काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले. मात्र सचिव RY Patil, अध्यक्ष राहुल पवार, उपाध्यक्ष रवींद्र मोरे, सल्लागार संजय पाटील यांनी परिस्थिती हाताबाहेर जाऊ दिली नाही. यावेळी मुख्याध्यापक संघाचे आजी माजी संचालक तसेच शहरातील शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.